भूमी अभिलेख कार्यालयावर टाळे मारो आंदोलन, तालुक्यातील आदिवासी बांधव आक्रमक. तर जमिनीच्या वादातून खून खराबा होण्यापूर्वीच आदिवासींच्या मालकी हक्काच्या जमिनी मोजून द्या. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शासनाने निळवंडे धरण प्रकल्पग्रस्त म्हणून काही आदिवासी कुटुंबांना अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध तालुक्यामध्ये कायमस्वरूपी नावे जमिनी दिलेल्या आहेत. मात्र सन दोन हजार सात सालापासून ते आजपर्यंत धरणग्रस्त मूळ मालकांना त्या जमिनी ताब्यात मिळालेल्या नाहीत, तर काही ठिकाणी त्या जमिनींचा ताबा घेण्यासाठी अक्षरशः हाणामाऱ्या होऊन एकमेकांवरती गुन्हे दाखल झालेले हे प्रकार बघण्यास मिळाले आहेत. तर कित्येक वेळा आंदोलने, मोर्चे देखील निघालेले आहेत, मात्र अद्यापही तोडगा निघालेला नाही. आणि त्याच अनुषंगाने आज देखील संगमनेर शहरातील भूमी अभिलेख कार्यालयाला टाळे टोको आंदोलन धरणग्रस्त आदिवासी बांधवांकडून करण्यात आलेले आहे. सदरचे आंदोलन हे अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. या टाळे ठोको आंदोलनावेळी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दी ना उघडे साहेब तसेच राजाभाऊ ठाकरे, बाळासाहेब मोरे, कारभारी गिरे, राजू गिरे, बाबूराव गिरे, राजू खडकेंसह अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील बहुसंख्य आदिवासी महिला भगिनी व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बराच वेळ अधिकाऱ्यांशी चर्चा होऊन सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आलेले असून या आंदोलनात काय मागण्या मान्य केल्या आणि काय चर्चा झाली याबाबत अधिकची माहिती दिली आहे ती अखिल भारतीय आदिवासी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दी ना उघाडे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
सर, काय नाव आपलं?
दीना उघाडे.
आज काय विषय होता? भूमी अभिलेख समोर तुम्ही चालत होतो आंदोलनाचा जो काही आज अ, प्रयत्न केला, नेमका या प्रयत्नामागे काय हेतू होता आणि काय मागण्या होत्या या आंदोलनाच्या तुमच्या?
या आंदोलनाच्या मागचे हा प्र- प्रकार होता की जे काही प्रशासनानं प्रकल्पग्रस्त धरणग्रस्तांना जे काही जमिनी दिलेल्या आहेत, निळवंडे प्रकल्पाच्या अंतर्गत काही धरणग्रस्तांना जमिनी दिल्या आणि त्या जमिनी त्या काळात भूमी अभिलेख खात्याने, तहसीलदारांनी दिल्या, पण आज त्या जमिनीच्या हद्दी निश्चित नसल्यामुळे त्या जमिनीच्या प्रकरणावरून झगडे भांडणं व्हायला लागले, वाद व्हायला लागले, अनिश्चित काळासाठी तिथे वातावरण बिघडायला लागली आणि त्यामुळं अशी घटना घडायला लागली की एखाद्या वेळेला एखाद्या माणसाचा जीव जाण्याचे पर्यंत परिस्थिती निर्माण झाली.
कुठला प्रकल्प?
या बाबतीत संगमनेर पोलीस स्टेशनकडे तक्रारी आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तक्रारी आहे, प्रांत कार्यालयात आहे, तहसीलदार कार्यालयात आहे. प्रश्न जमिनीचा पण झाला तितका माणसाचा जीवनाचा देखील महत्वाचा आहे. आणि या मुठभरच्या जमिनीसाठी जर माणसं जीव घेणे आदला करणार असतील तर प्रश्न थांबला पाहिजे. आणि मग क्षुल्लक गोष्ट आहे, जर प्रशासनानं जर हद्द ज्या खुणा करून दिल्या तर वाद आणि झगडे भांडण्याचा प्रश्न येणारच नाही ना. आणि म्हणून वारसाच्या नोंदी असतील त्या ज्या काही त्रुटी असतील त्या प्रशासनानं केल्या पाहिजे. महसूल खात्याच्या ढिम्म कारभारामुळं हे आंदोलन करण्याची पाळी आज आलेली आहे. महसूल खात्यामधला जो काही प्रकार आहे निष्काळजीपणाचा, त्याच्यामुळे उद्रेक होऊ राहिला. माझी अशी प्रशासनाला विनंती राहील की आपण महसूल खात्यामधील वारसाच्या नोंदी असतील, मोजणीचं प्रकरण असतील की ज्यामुळे लोकांचा जीव घेणे काही प्रकार ओढवणार असेल तो थांबला पाहिजे. मग ज्या वेळेला पोलीस खात्याकडे जातो तर पोलीस खातं महसूल खात्याकडे बोट देतं, महसूल खात्याकडे गेलं की पोलीस खात्याकडे लक्ष देतं. मग माणसानं, सामान्य माणसाने जायचं कोणाकडे आणि या लोकांना न्याय मिळणार कधी? अशा आशयानं आज आम्ही आलो या ठिकाणी. परंतु या ठिकाणचे जे सर अधिकारी भूमी गाबी खात्याचे पवार साहेब, त्यांनी व्यवस्थितरित्या एक आश्वासन दिलं की या प्रश्नावरती मी गांभीर्याने लक्ष घालून हे प्रकरण व्यवस्थित मार्गी लावेल, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आज या आंदोलनाचे एक समाधानकारक एक असं वाटलं. आणि म्हणून हे आंदोलन सध्या आता तहसीलदारांशी जाता जाता भेट घेऊन नंतर तहसीलदारांच्या भेटीनंतर आंदोलनची दिशा ठरवली जाणार आहे.
याबाबत आज तुम्ही अ, काही असे निवेदन दिलेले की स्वरूपात
नाही, निवेदन अगोदर दिलेलीच यांना, त्या निवेदनाचा पाठपुरावा करायचा, त्या मागण्यांचा पाठपुरावा करायचा आहे.
दिलेलीच आहे. आज त्यांनी तुम्हाला जे आश्वासन दिले ते लेखी दिले का फक्त शाब्दिक?
नाही, शाब्दिक शाब्दिक शाब्दिक.
शाब्दिक. हे जे अ, प्रकल्प आणि जी तुम्हाला मंजुरी मिळाली, साधारणतः किती कार्यकाळ गेला याला?
याला कार्यक्रम भरपूर गेला. दोन हजार सात पासूनचं प्रकरण नाहीये. दोन हजार सात मध्ये आम्हाला जमिनी मिळाल्या, आम्ही करतो, आज बी कसतो, वहिती करतो. आमचे बापदादा वारले असतील, आजोबा वारले असतील, वारसाच्या नोंदीसाठी अर्ज केलेली आहे. मग जर वादग्रस्त जर प्रश्न असतील तर त्या ठिकाणी तलाठी किंवा तहसीलदारांनी यामध्ये हस्तक्षेप करून तुरंत वारसाच्या नोंदी लावल्या पाहिजे, जेणेकरून ते त्याच्यावर ढकलणार, ते त्याच्यावर ढकलणार आणि हे मधीच लटकत राहणार, पुन्हा पुन्हा तोच उद्रेक होणार. या बाबतीमध्ये माझी तहसीलदारांकडे मग तीच आता अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी वारसाच्या नोंदीबद्दल वादग्रस्त प्रश्न निर्माण होत असतील तिथं त्वरित हस्तक्षेप करून ते वारसाच्या नोंदी करण्याबाबतीत तलाठी वर्गांना आदेश द्यावी.
तुमचा लढा हा दोन हजार सात पासून तो आतापर्यंत चालू आहे. या लढ्यामध्ये याच्या अगोदर बरेचशा अधिकाऱ्यांनी तुम्हाला काही आश्वासन किंवा काही लेखी असे अ, दिले असेल?
विशेष नाही, या क्षुल्लकच्या प्रश्नासाठी ज्या तक्रारदारानं आत्मदहनापर्यंत प्रयत्न केलेली आहेत, प्रांत अधिकाऱ्यांनी, जिल्हा अधिकाऱ्यांनी, महसूल अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन त्या जमिनीच्या पाहणी केल्या, तिथं सर्कल घेऊन गेले, सरकारी सरकारी अधिकाऱ्यांपुढे काही अतिरेक्यांनी काही शब्द वापरलेली आहेत, त्यांनी देखील शासनाने ऐकलेलं की या जागेवरून काय होऊ शकतं. मग शासकीय अधिकारी जर ते हातबल होत असतील तर सामान्य माणूस काय करेल?
तुम्हाला असं वाटतं याच्यातून का दोन हजार सात पासून आतापर्यंत एवढे सगळे घडामोडी त्याच्यात घडताय, कोणावरती हल्ले होत आहे, कोणावरती गुन्हे दाखल होत आहे, कोणाला जेलमध्ये जावं लागतंय, या सर्व सर्व प्रकरणाला शासन गंभीरतेने घेत नाही असं वाटत नाही आपल्याला?
शंभर टक्के वाटतं, कारण ही शासनाचाच निष्काळजीपणा आहे. शासनानं जर या प्रश्नाकडे जर गंभीर्यानं जर घेतलं तर लोक रस्त्यावरून बोंब मारणारच नाहीत. आणि आज माझी चंद्रकांत चंद्रकांत सेन बावनकुळे साहेबांना, ते महसूल मंत्री आहेत, माझी आज त्यांना जाहीरपणे आव्हान विनंती आहे की त्यांनी महसूल खात्याच्या या ढिम्म कारभाराकडे जातीने लक्ष द्यावं आणि या प्रश्नाची गोष्ट क्षुल्लक असेल की मोठी असेल, एक असेल की अनेक प्रकरण असतील, पण ते गांभीर्याने सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या महसूल खात्याकडे बघण्याचा जो लोकांचा जो दृष्टिकोन आहे तो आपल्या तरी काळात बदलला पाहिजे, असं बावनकुळे साहेबांना माझं सांगणे आज.
आता तुम्हाला अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं नेमकं?
त्यांनी मला आश्वासन दिलंय की आपण ज्या मोजणीच्या संदर्भात प्रयत्न मागणी केलेली आहे त्या मोजणीची जास्त मागणी आहे, त्या बाबतीमध्ये आमचा विभाग आपल्याला पूर्णपणे सहकार्य करेल आणि आपण ज्या गडाची मोजणी मागितली तीही मोजून देण्यास आम्ही कुठेही मागे थांबणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन केलेलं आहे.
आता तुम्हाला विश्वास आहे का या सगळ्या प्रकरणात दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस लागले आणि जर शासन गंभीरतेने दखलच घेत नाही आणि आदिवासी बांधव आज तुमच्या बरोबर इतके आलेले आहे, या ठिकाणी महिला भगिनी आहे, पुरुष आहे आणि तुम्ही वारंवार येत आहे, इतके सभ्यतेने सगळ्या काही गोष्टी तुम्ही त्यांच्या समोर मांडताय, आज देखील तुम्हाला असं ते आश्वासन वाटून वाटतंय की आपला जो विषय आहे तो मार्गी लागल म्हणून?
मी सख्या बापावर पण भरोसा ठेवत नाही, हे तर अधिकारी आहेत, हे यांच्या आजचं मरण उद्या लोटण्यासाठी आश्वासन देतीलही, पण मी आश्वासन दिलं म्हणजे मी अगदी ओरळून गेलो आणि थांबलो असं पण नाहीये. मी ही शो मॅच केली आजच्या आंदोलनाची, सहज सहज एक जागरूकता म्हणून कान टोचलेत. जर या प्रश्नाची दखल घेतली नाही, प्रश्न जर सुटला नाही तर पुढचं आंदोलन असंही होईल की यांना स्वर्गातला देव आठवेल, त्या दिवशी ते आंदोलन खरं वाटेल.
धन्यवाद. तर न्यूज एन एम पीच्या प्रेक्षकांना आज आपण बघितलं की या ठिकाणी त्यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की जर या आंदोलनाच्या आजच्या आंदोलनाच्या भूमिकेतून हा प्रश्न मार्गी लागला नाही तर पुढचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असणार आहे. न्यूज एन एम पी करता जमीर शेख, उपप्रभू बाकीचा शौकत पठाण, संगमनेर.
अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, बाळासाहेब आगे बढ़ो.